विचारांचे व्यासपीठ असलेले News life Chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
न्यूज लाईफमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी चंदगड शहरामध्ये आहे आणि आज चंदगड शहराची अ, नगरपंचायत निवडणूक चालू आहे आणि गेल्या अ, गत वर्षा पाच वर्षामध्ये जे उपन नगराध्यक्ष पद जे फिरोज मुल्ला आहेत ते ह्या वेळेला राजर्षी शाहू आघाडीमधून नगरसेवक ह्या पदासाठी त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. साहेब, अ, गेल्या वेळेला आपण उपनगराध्यक्ष पद सुद्धा भूषवलेलं आहे आणि आज आपण नगर नगरसेवक ह्या पदासाठी अ, प्रभाग प्रभाग तीन मधून निवडणूक लढवत आहात.
तीन.
आपण ह्या पाच वर्षामध्ये केलेली कामं आणि आता लोकांच्या मधून जनतेमधून मिळालेला काय प्रतिसाद आणि आपली भूमिका एकंदरीत आपण काय सांगू शकाल?
मी फिरोज अब्दुल रशीद मुल्ला, माजी उपनगराध्यक्ष, नगरपंचायत चंदगड. मी प्राची कानेकर ताई नगराध्यक्ष म्हणून जेव्हा निवडून आले, त्याच्या अ, अंडरमध्ये काम करत असताना जवळजवळ पस्तीस कोटीचे कामं आपण गावामध्ये केलेले आहे. चंदगड गावामध्ये आमच्या समाजपैकी बोलायचं म्हटल्यानंतर समाज मुस्लिम समाजपैकी जवळजवळ पन्नास लाख रुपयाचं एक अ, लग्नाचं हॉल, एक हॉल मंजूर करून आणलो आपण म- मंडलिक समाजाच्या ह्याच्यातनं. परत टोटल साडेतीन कोटी रुपये आम्ही मुस्लिम समाजाच्या वार्डातनी खर्च केलेला आहे. हे खर्च करत असताना आपल्याला अडीअडचण येत असतात दादा, हे सगळ्या जनतेला माहीत असतंय. खरं काम करत असताना आम्हाला दयानंद कानेकरची साथ मिळाली, संजय चंद्रची साथ मिळाली, नौशाद मुलांची साथ मिळाली, असं सगळ्या आमच्या जेवढे जे लोक नेतेमंडळ होते त्या लोकांची साथ मिळाली, म्हणून आम्ही पुढं पाय पाऊल घालत घालत चाललो. तर आपल्याला ह्या अजितदादांचं किंवा म- बंटी साहेब साहेबांचं, राजेश पाटील साहेबांचं, गोपाळ पाटील साहेबांचं, ह्या ह्या सगळ्या लोकांकडनं आपल्याला निधी मिळाल्यानंतर आपण पस्तीस कोटीची कामं पूर्ण कर तत्व करून आम्ही एक नारळ फोडून जाणे, खडी टाकणे हे काम आम्ही केलेलं नाही. संपूर्ण काम आम्ही म- जनतेच्या लेवल विचार विचारणा केली तर जनता बी सांगेल तुम्हाला की आम्ही जे केलेले पस्तीस कोटीचे काम जे केलेले आहे गावामध्ये, चंदगड गावामध्ये, शहरामध्ये, तर ते काम खरोखर फार देशात चांगले झालेलं आहे. आम्ही आता दहा कोटीचं ह्या नगरपंचायतचं म, प्रशासकीय इमारत चालू आहे, त्याच्यासुद्धा शंभर टक्के मोलाचा वाटा अजितदादांचा बी आहे त्याच्यात, कारण त्यांनीच निधी दिलेली आहे आपल्याला पी डब्ल्यू डी मार्फत. तर आपलं चंदगडमध्ये ज्या टायमाला आम्ही वार्डात आता जायलोय मतं मागण्यासाठी, तर शंभर टक्के प्रतिसाद त्या जनतेचा आपला कौल आपल्या आणि आमचे अठराचे अठरा नगरसेवक निवडून येतील. नंदाताई नंदाताईनं आपल्याला उमेदवारी देऊन, मला स्वतःला उमेदवारी देऊन त्यांनी जवळ सहा उमेदवार आपण वार्डात उभा केलेले आहेत. आणि नंदाताईचे सहा उमेदवार, दयानंद कानेकरचे सहा उमेदवार, असं जे आपण आघाडी केलेली आहे शाहू आघाडी, त्याचे संपूर्ण उमेदवार निवडून येणार ही गॅरंटी मी देतो तुम्हाला.
तुम्ही उपनगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. आज जनतेमध्ये तुम्ही ज्या वेळेला लोकांच्याकडे जात आहात तर लोकांच्या मधनं असा प्रतिसाद काय आहे की गेलेल्या कामं जी आपण पाच वर्षात जी कामं काही लोकांची केलेलं आहेत ती लोक आपल्याला काय सांगतात, काय म्हणतात नेमकं?
पाच वर्षामध्ये जी कामं आपण केलेली होती त्या लोकां जनतेच्या समोर आपण ज्या ज्या तुम्हाला जातोय, खरोखर जनता समाधान आहे आमच्यावरती. आणि हे सोडून वैयक्तिक मी जे कामं केले आहे लो- जनतेची जनतेची काम करत असताना मी जवळजवळ दोनशे छप्पन रेशन कार्ड मी स्वतः बनवले आहे. ब्याऐंशी विधवा निराधार योजनेमध्ये त्यांना लाभ देऊन त्या लोकांनी एक हजार पेन्शन, पंधराशे पेन्शन ह्या पद्धतीने काम करून दिलेलं आहे. मी कित्येक काम लोकांचे केलेले आहे. मी कुणाचं एक रुपये चहा तक पिलेलं नाही. त्या पद्धतीनं रात्रीचं काम केलं आहे. सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत जनतेच्या कामात मी असतोय आणि याच्या पुढे बी राहणार आहे मी. कारण आम्ही जे कामं केलं हे कामं कदापि कोण करू शकणार नव्हते या पाच वर्षामध्ये. पुढे बी आम्ही जवळजवळ पन्नास कोटी रुपये निधी आम्ही सगळे निवडून आल्यानंतर पन्नास कोटी रुपये निधी वर वरच्या लेवल आणून आम्ही ते काम करून लोकांचे समाधान व्यक्त करा करण्यासाठी हे करत होतो.
तर हे होते फिरोज मुल्ला, ज्यांनी उपनगराध्यक्ष पद भूषवलेलं आहे. त्यांनी सांगितलं की गेल्या पाच वर्षामध्ये ह्या चंदगडवासियामध्ये मी साधारण दीडशे ते दोनशे लोकांना रेशन कार्ड काढून दिली. तसेच संजय निराधार गांधीची जी विधवा पेन्शन आहे ती सुद्धा त्या लोकांना मिळवून दिली. एकंदरीत दीनदलित दुबळ्या लोकांची मी जी कामं केलेली आहेत ती कामा त्या कामाची पोचपावती येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला नक्कीच मिळेल असा त्यांचा ठाम विश्वास आहे. न्यूज लाईफसाठी बाबासाहेब मुल्ला, चंदगड.